नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. मी Balasaheb Gunjal, Gunjal hi tech farm and nursery संचालक, मुक्काम पोस्ट दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. अं, बऱ्याचसा आता उन्हाळा चालू झालेला आहे आणि उन्हाळा चालू झाल्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की अं, ज्यांचे कांदे काढायचे झालेले आहेत किंवा हरभरा अं, निघून गेलेला आहे आणि अशा वेळेस शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की उन्हाळ्यात लागवड करायची का नाही, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांची घाई असते, पावसाळ्याच्या अगोदरही काही काही लागवडी करत असतात, परंतु अशा वेळेस त्यांना योग्य प्रकारचं मार्गदर्शन भेटत नाही आणि योग्य प्रकारचं जर मार्गदर्शन भेटलं नाही तर निश्चित स्वरूपात त्यांना त्याचा तोटा सहन करावा लागत असतो. अशा वेळेस मात्र आपल्याला ह्या प्रश्न आज आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की गेल्या पंधरा दिवसापासून मला बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की दादा उन्हाळ्यामध्ये लागवड करावी की नाही, कारण की उन्हाळ्यामध्ये जर लागवड करायची असेल तर आपल्याला निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं नियोजन करावं लागतं. उन्हाळ्यामध्ये लागवड केली तरीही चालते, परंतु आपल्याकडे पाण्याची योग्य सुविधा आहे की नाही याची सुद्धा आपण खात्री करून घ्यावी आणि त्याच्यानंतरच लागवड करावी. कारण की आपण पाहत असतो की जे काय तरकारी पिके आहेत त्यामध्ये टोमॅटो असतील, वांगे असतील, फ्लावर असेल, कोबी असेल, ही काही उन्हाळ्याची लागवडी होत असतात आणि त्यांच्या रोपाची क्षमता आपण पाहिली तर अगदी छोटा गट्टू असतो आणि रोप अगदी दोन ते तीन इंचाचं असतं. अशा वेळेस सुद्धा शेतकरी शेतकरी ते पीक उन्हामध्ये लावून सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने काढत असतात. त्यापेक्षा तरी हे तैवान पिंकचं जे काही रोप आहे ते अगदी सशक्त आहे, खूप मोठं आहे, याच्यामध्ये जारवान पण खूप चांगल्या पद्धतीचं आहे. तुम्ही पाहिलं की याला जी काही मुळी आहे ही सुद्धा खूप चांगली आहे, काय ही पांढरी पूर्ण मुळी आहे आणि ही मुळी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने आहे. पण अशा पद्धतीचं जर रोप असेल आणि चांगलं जर आपल्या शेतामध्ये विहिरीला किंवा जे काही पाण्याचा स्रोत आहे तो जर चांगला असेल तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगल्या पद्धतीचं पीक उन्हाळ्यामध्ये सुद्धा लागवडीस उपयुक्त ठरू शकतं. फक्त योग्य ती काळजी घेणं त्याचं फार गरजेचं आहे. म्हणून शक्यतो लागवड करत असताना शेतकऱ्यांनी ह्या पद्धतीने लागवड करावी. सुरुवातीला जे काही जमीन असेल ती पूर्ण रोटा मारून सपाट करून घेणं फार गरजेचं आहे. पहिल्यांदा नांगरणी करणं, नंतर रोटा मारून व्यवस्थित सपाट करून घेणं आणि त्याच्यानंतर जे काय पूर्ण झाडांची आखणी असेल ती आखणी करून घेणं गरजेचं आहे. कारण की एका लाईनीत आणि एका दुरीत पूर्णपणे झाडं आली पाहिजे की भविष्यात आपल्याला त्या शेतीमध्ये काम करता येईल. आणि त्यानंतर आखणी झाल्यानंतर ही जे काही झाडं आहेत त्या सुरुवातीला आपण उन्हाळा असल्या कारणानं शक्यतो आपण सुरुवातीला त्यामध्ये ठिबकच्या साहाय्याने एक पाणी देणं फार गरजेचं आहे. पहिलं पाणी एक तीन चार तास फुल पाणी देऊन घ्यायचं, कारण की जो काय पूर्ण बेल्ट असेल तो ठिबकची लाईन असेल ती पूर्णपणे ओली होऊ जाईल. आणि नंतर एक दिवस गॅप टाकायचा. तो गॅप टाकल्यानंतर दुसऱ्या दिवशी वापसा कंडिशन पाहायची. जर आपल्या हाताने अगदी मोकळ्या हाताने जमीन जर साधी हलक्या हाताने उकरत असेल तर मात्र संध्याकाळी चार नंतर लागवड करण्यास काही हरकत नाही. आता शक्यतो याच्यामध्ये उन्हाळ्यामध्ये लागवड करत असताना ट्रेचे रोपं शक्यतो टाळावीत. पावसाळ्यात हिवाळ्यात आपण लागवड केली तरी चालतात, कारण की त्याच्यामध्ये जारवण कमी असतं आणि ही जी काय बॅगचे रोपे आहेत याच्यामध्ये जारवण मात्र खूप चांगल्या पद्धतीचं असतं. आणि जरी काही जारवण खराब झालं तरी त्यातलं थोडंफार जरी चिकटलं जमिनीला तर निश्चितपणे पुन्हा झाडाची वाढ चांगली होऊ शकते. आणि जितकं जारवण चांगलं असेल तितकं झाड चांगलं आपल्या पद्धतीने व्यवस्थित शेतीमध्ये सेट होत असतं. म्हणून अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांनी अशा चांगल्या प्रकारच्या रोपांची निवड करणं गरजेचं आहे आणि चांगल्या प्रकारच्या रोपांची निवड केली तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो. म्हणून पुन्हा एकदा मी शेतकऱ्यांना सांगतोय की आपण उन्हाळ्यात लागवड केली तरीही चालते, परंतु त्याच्यामध्ये काळजी घेणं फार गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे शक्यतो बॅगमध्येच रोपे वापरावी आणि त्याच्यानंतर आपल्या शेतामध्ये आणि आपल्या जे काही पाण्याचे स्रोत आहेत ते शंभर टक्के आपला पाऊस पडेपर्यंत पुरणार आहेत का, ते पाणी आपल्याला जमिनीला द्यायला शक्य होणार आहे का, ते सगळं पाहिल्यानंतरच आपण त्या ठिकाणी ह्या पद्धतीने लागवड करणं फार गरजेचं आहे. आणि जर अशा पद्धतीने लागवड केली तर निश्चित स्वरूपात आपला पेरूबाग अतिशय चांगल्या पद्धतीने पाऊस पडल्यानंतर फुटवा घेईल आणि वाढीस पण लागेल. म्हणून शक्यतो उन्हाळ्यात जरी लागवड केली तरी चालते, पण योग्य ती काळजी घे घेऊनच लागवड करणं फार गरजेचं आहे. धन्यवाद.